नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात सकलम. आजच्या काही ठळक घडामोडी आहेत, त्याच्या विश्लेषण आपण करणार आहोत. एक पहिली बातमी आहे की कोल्हापूर नागरी विकासाला गती आणि बेचाळीस गावांसाठी विशेष प्राधिकरणाचा प्रस्ताव सादर झालेला आहे. दुसरी बातमी, महाविकास राज्य सरकारच्या पंच्याहत्तर हजार कोटींच्या पुरवणी मागण्या, अतिवृष्टी, सिंहस्थ विकास कामे प्राधान्य याच्या बाबतीत आहे. तिसरी बातमी, भारतामध्ये Starlinkची एंट्री होते, वेगवान इंटरनेटची नवी क्रांती आपल्याला पाहायला भेटेल. आणि चौथी बातमी आहे, महापालिका जिल्हा परिषदेला सर्किट बेंचनं आदेश दिलेला आहे, तो म्हणजे इथल्या खड्डेमुक्त रस्त्यांच्या संदर्भात. आजच्या या संपूर्ण बातम्या आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. कोल्हापूर नागरी विकासाला गती, बेचाळीस गावांसाठी विशेष प्राधिकरणाचा प्रस्ताव. कोल्हापूर शहराच्या हद्दलगत जलद वाढणाऱ्या नागरी वसाहती व गावांचा सुनियोजित आणि शाश्वत विकास करण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वाचे पाऊल उचलले. महाराष्ट्रात प्रादेशिक नियोजन आणि नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम चाळीस अंतर्गत कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणाला विशेष नियोजन प्राधिकरण एस पी ए हा दर्जा देण्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर करण्यात आला असल्याची माहिती पालकमंत्री आबिटकर यांनी विधानभवनात दिली. आमदार चंद्रदीप नरके यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी हे महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण दिलंय. या प्रस्तावामुळे शहराला लागून असलेल्या बेचाळीस गावांच्या विकास आराखड्याला आता वेग मिळण्याची शक्यता आहे. शहराच्या सीमेजवळ निर्माण होणाऱ्या अनियोजित बांधकामे, वाढता ताण, पायाभूत सुविधांची गरज आणि वाहतूक व्यवस्थेतील अडथळे याचा विचार करून हा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. विशेष नियोजन प्राधिकरणाचा दर्जा मिळाल्यानंतर रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, सार्वजनिक सुविधा आणि उद्याने यांसारख्या आवश्यक पायाभूत प्रकल्पांचे नियोजन अधिक सुबकपणे आणि जलद गतीने होऊ शकेल. कोल्हापूरच्या उपनगरांमध्ये अलीकडच्या काळात झालेले अनियोजित विस्तार, वाढती लोकसंख्या आणि फुटणाऱ्या म्हणजे जो काही गरजांचा वाढता भार आहे तो शहरांवरती ताण पडतो आणि तो निर्णय कोल्हापूर शहराच्या भविष्यातील विकासासाठी निर्णायक असा ठरणार आहे. दुसरी बातमी आहे ती म्हणजे महाविकास राज्य सरकारच्या पंच्याहत्तर हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या, अतिवृष्टी, सिंहस्थ विकास कामे यांना या पुरवण्या मागण्यामध्ये प्राधान्य देण्यात आलेलं आहे. नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे, आपल्या सर्वांनाच माहीत आहे. पहिल्याच दिवशी महाराष्ट्र सरकारने तब्बल पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या विधिमंडळात सादर केल्या. उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी या मागण्या विधानसभेत तसेच विधान परिषदेत सादर केल्या. अतिवृष्टीग्रस्तांना यामध्ये मोठा दिलासा भेटतोय. राज्यातील अतिवृष्टी, पूर आणि हवामानातील अतिरेकामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसला. त्यासाठी सरकारने पंधरा हजार सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची तातडीची तरतूद केली आहे.
गेल्या काही महिन्यात नुकसान मोठ्या प्रमाणात वाढल्यानं या निधीद्वारे शेतकऱ्यांना तत्काळ मदत देण्याचा सरकारचा एक प्रयत्न आहे. दोन हजार सत्तावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी तीन हजार कोटी रुपये हे सुद्धा जाहीर करण्यात आलेले आहेत. नाशिक अहिल्यापुरम अर्थात त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात लाखो भाविक येतात. त्यासाठी पायाभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, सुरक्षा व्यवस्था, नवीन प्रकल्प यासाठी तीन हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. हे धार्मिक पर्यटनाशी संबंधित मोठे आर्थिक प्रवाह पाहता महत्त्वाचे ठरणार आहेत. पाच महिन्याच्या मागणीत सतरा हजार कोटींची वाढ या पुरवठा मागणीमध्ये आपल्याला दिसून येते. या आर्थिक वर्षात फक्त पाच महिन्यातच खर्चाच्या मागणीत तब्बल सतरा हजार कोटींची वाढ झाली आहे. यावरून सरकारी खर्च विक्रमी पातळीवर असल्याचं स्पष्ट होत आहे. आगामी निवडणूक वर्ष, नैसर्गिक आपत्ती आणि पायाभूत सुविधा यामुळे हा ताण वाढल्याचे संकेत सुद्धा आहेत. मात्र हा वाढता खर्च, वाढत्या मागण्या या मात्र सरकारच्या तिजोरीवरती नक्कीच ताण निर्माण करणाऱ्या आहेत आणि आर्थिक चणचण सुद्धा भासू शकते. या सगळ्या नियोजनाकडे अर्थमंत्री म्हणून अजित पवार कसे पाहतायत, किती निधी उपलब्ध करून देत आहेत? सरकारची आर्थिक परिस्थिती, आर्थिक तिजोरी सध्या कमकुवत आहे असं म्हणायला हरकत नाही, पण येणारा काळ सांगेल की नेमकी जो निधी मंजूर केला जाणार आहे तो किती प्रमाणात वापरता येईल आणि तो किती प्रमाणात उपलब्ध सुद्धा होईल. एलॉन मस्क यांच्या Starlink या उपग्रहाधारित इंटरनेट सेवेमुळे भारतात इंटरनेट क्षेत्रात मोठा बदल घडण्याची शक्यता आहे. दूरसंचार विभागानुसार ही सेवा भारतात पुढील नऊ महिन्यात किंवा जास्तीत जास्त एका वर्षात सुरू होऊ शकते. Starlink पहिल्या टप्प्यात सहाशे ते सातशे जी बी पी एस इतका अतिवेगवान इंटरनेट स्पीड देणार आहे आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत हा वेग तब्बल तीन टेराबाईट प्रति सेकंदापर्यंत वाढेल अशी माहिती देण्यात आली आहे. Starlinkची सर्वात मोठी चर्चा त्याच्या शुल्कामुळे होत आहे. सेवेसाठी मासिक शुल्क आठ हजार सहाशे रुपये ठेवण्यात आले असून यासाठी चौतीस हजार रुपयांची हार्डवेअर किट खरेदी करावी लागणार आहे. मात्र ग्राहकांना तीस दिवसांची फ्री ट्रायल दिली जाईल आणि सेवा समाधानकारक नसल्यास संपूर्ण रक्कम परत केली जाणार आहे. ही सेवा विशेषतः गडचिरोली, नंदुरबार आणि कोकणातील डोंगराळ तसेच दुर्गम भागासाठी वरदान ठरणार आहे, कारण कुठलीही फायबर लाईन न लागता केवळ प्लग इन करून इंटरनेट सुरू करता येणार असल्यानं हवामान, पाऊस किंवा भौगोलिक अडचणींचा परिणाम होणार नाही. महाराष्ट्र सरकारने नोव्हेंबर महिन्यात Starlinkशी करार करून ही सेवा सरकारी शाळा, रुग्णालय आणि दुर्गम भागातील सरकारी यंत्रणांना पुरवण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र हे असे करार करणारे देशातले पहिले राज्य ठरले आहे. मात्र भारतात इंटरनेट सेवा अत्यंत स्वस्त असल्याने Starlinkचे महाग दर सर्वसामान्य ग्राहक स्वीकारतील का हा मोठा प्रश्न उपस्थित आहे. त्यामुळं ही सेवा घरगुती ग्राहकांपेक्षा उद्योग, व्यवसाय आणि दुर्गम भागातील विशिष्ट गरजांसाठी अधिक उपयुक्त ठरण्याची शक्यता आहे.
चौथी बातमी आपल्याला सर्वांनाच माहित आहे की सर्किट बेंचनं महापालिका आणि जिल्हा परिषदांना आदेश काढलेला आहे. रस्ते दुरुस्ती, गुणवत्ता तपासणी आणि तक्रारींचा पूर्ण अहवाल आवश्यक आहे आणि तो सादर करायचा आहे असं सक्त सूचना दिलेली आहे. गेले अनेक दिवस कोल्हापूरच्या रस्त्यांच्या खड्ड्यांचा प्रश्न सातत्यानं आहे. लोक त्याच्यावरती आवाज उठवत आहेत, माध्यमांमध्ये त्याची चर्चा आहे. कोल्हापूर शहरातील खड्डेमुक्त रस्त्यांसाठी दाखल झालेल्या जनहित याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचनं महत्त्वाचा निर्देश दिलेला आहे. न्यायमूर्ती मकरंद कर्णिक आणि न्यायमूर्ती अजित कडेठाणकर यांच्या खंडपीठाने महापालिका आणि जिल्हा परिषद रस्ते दुरुस्ती व नूतनीकरणाच्या प्रत्येक टप्प्याचा तपशीलवार अहवाल सर्किट बेंचमध्ये सादर करण्याचा आदेश दिलेला आहे. हा अहवाल याचिकाकर्त्यांना पुढील सुनावणीपूर्वी म्हणजेच अकरा डिसेंबर पूर्वी देणे देखील अनिवार्य ठरवण्यात आलेलं आहे. कोर्टानं यामध्ये स्पष्ट केलेलं आहे की सुरू असलेल्या रस्ता कामांचे स्वरूप, कामाचा कालावधी, दुरुस्ती आणि नूतनीकरणाची माहिती, काम पूर्ण होण्याच्या अंदाजित वेळ, गुणवत्ता तपासणी यंत्रणा, तक्रारींची नोंद आणि त्यावर केलेली कारवाई याचा समावेश अहवालात असणे आवश्यक आहे. अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना लिखित स्वरूपाची ती केलेली आहे, कारण यामुळे कामाचं स्वरूप एकंदरीत सर्वसामान्य लोकांना सुद्धा कळणार आहे. तसेच रस्त्यावर पडलेल्या बांधकाम साहित्य, मिक्सर किंवा खाजगी बांधकामातील अडथळे तातडीनं हटवण्याचेही निर्देश दिलेले आहेत. महापालिका आणि जिल्हा परिषदेकडून काम सुरू असल्याची माहिती दिली असली तरी त्याची गुणवत्ता तपासणे आवश्यक असल्याचे याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी नमूद केले. कोर्टाने जनतेला कमीत कमी त्रास होईल याची काळजी घेत कामे करण्याचे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. येणाऱ्या काळांमध्ये खरंच कोल्हापूर खड्डेमुक्त होतंय का? सर्किट बेंचच्या या निर्णयामुळे नक्कीच याच्यामध्ये गुणवत्ता सुधारणा होण्यासाठी मदत होईल. त्यामुळे नागरिकांच्याकडून सर्किट बेंचच्या या आदेशाचं स्वागत होत आहे. पाचवी बातमी जी आहे ती लोकसभेमध्ये वंदे मातरमवर राजकीय घणाघात. मोदी, प्रियांका गांधी आणि अखिलेश आमने सामने आहेत. आज अमित शहानी सुद्धा स्टेटमेंट दिले, खरगेंनी सुद्धा त्याच्यावरती भाष्य केलेलं आहे. लोकसभेत वंदे मातरमच्या एकशे पन्नासाव्या वर्षानिमित्त आयोजित चर्चेदरम्यान सरकार आणि विरोधकांमध्ये तीव्र शब्दयुद्ध पाहायला मिळालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेस आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावर जोरदार टीका करताना काँग्रेसनं सामाजिक सौहार्दाच्या नावाखाली वंदे मातरमचे तुकडे केले, नेहरू मुस्लिम लीगला शरण गेले कारण त्यांना वाटत होते की वंदे मातरम म्हणाल्याने मुस्लिम दुखावतील, असा घणाघात हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंच्या वरती टीका करताना केला. त्यांनी आरोप केला आहे की काँग्रेस अजूनही पुष्टीकरणाच्या राजकारणात अडकून आहे. मोदींच्या विधानांना प्रत्युत्तर देताना काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी यांनी तीव्र पल पलटवार केला. मोदी ज्या वर्षापासून पंतप्रधान आहेत त्या तेवढी वर्ष नेहरू तुरुंगात होते, भूतकाळात अडकू नका, देशाच्या वर्तमान आणि भविष्याबद्दल बोला, अशी टिप्पणीही त्यांनी केली. दरम्यान समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी काल बोलत असताना मोदींवर निशाणा साधत म्हटले की ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला नाही, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला नाही, ज्यांनी ब्रिटिशांसाठी काम केले त्यांना वंदे मातरमचे मूल्य कधीच कळणार नाही. ते राष्ट्रवादी नाहीत तर ते राष्ट्रविरोधी आहेत. वंदे मातरमवरील संसद चर्चेने सरकार विपक्षातील वैचारिक टक्कर अधिकच तीव्र केल्याचं स्पष्ट दिसलं. संसदेचं हिवाळी अधिवेशन दोन हजार पंचवीस मध्ये मंगळवारी आज म्हणजे राष्ट्रगीत वंदे मातरमवर चर्चा झाली. या चर्चेची सुरुवात सत्ताधारी पक्षाच्या वतीनं गृहमंत्री अमित शहा यांनी केली. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी भाजपला उत्तर दिले. शहा यांनी आपल्या संबोधनात म्हटलं की जेव्हा वंदे मातरमला शंभर वर्ष पूर्ण झाली तेव्हा संपूर्ण देश बंदी बनवला गेला होता आणि आता एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने काल लोकसभेत चर्चा सुरू झाली तेव्हा गांधी कुटुंबातील दोन्ही सदस्य अर्थात राहुल गांधी आणि प्रियंका गांधी गैरहजर होते. वंदे मातरमच्या विरोधी हा नेहरूंपासून आजपर्यंत काँग्रेस नेतृत्वाच्या रक्तातच आहे. प्रत्यक्षात राष्ट्रगीत वंदे मातरमच्या एकशे पन्नास वर्ष पूर्ण होण्याच्या निमित्ताने भारत सरकारतर्फे संपूर्ण वर्षभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत होते. मल्लिकार्जुन खरगे यांनी राज्यसभेत भारतीय जनता पक्षावर टीका करताना म्हटलं की एकोणीसशे एकवीस मध्ये असहकार आंदोलनाच्या काळात काँग्रेसचे नेते वंदे मातरमचा नारा देत जेलमध्ये जात होते, तेव्हा भाजपच्या विचारसरणीशी संबंधित लोक मात्र इंग्रजांसाठी काम करत होते. वंदे मातरमवरील चर्चेत सहभागी होताना काँग्रेस अध्यक्ष खरगे म्हणाले की आमच्या पक्षाने स्वातंत्र्य लढ्याच्या काळात वंदे मातरमचा नारा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. त्यांनी पुढे म्हटलं की तुमचा अर्थात भाजपचा इतिहास असा आहे की तुम्ही नेहमी स्वातंत्र्य लढ्याच्या आणि देशभक्तीच्या गाण्यांच्या विरोधात राहिलेला आहात. खरगे म्हणाले, महात्मा गांधींनी एकोणीसशे एकवीस मध्ये असहकार आंदोलन सुरू केलं तेव्हा काँग्रेसचे लाखो स्वातंत्र्य सेनानी वंदे मातरमचा जयघोष करत जेलमध्ये गेले आणि तुम्ही काय करत होतात? त्या काळात तुम्ही इंग्रजांसाठी काम करत होतात. खरं तर चर्चा वंदे मातरमवरती आहे. देशाला स्वातंत्र्य होऊन इतकी वर्ष, जवळजवळ अठ्ठ्याहत्तर वर्षाचा कालावधी गेलेला आहे, मात्र आज सुद्धा नेहरू गांधी यांच्यावरती सत्ताधारी पक्षातून टीका होत आहे. येणाऱ्या काळांमध्ये साहजिक विरोधी पक्षनेत्यातून प्रियंका गांधी असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील, समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव असतील, यांनी सरळ सरळ भाष्य केलेलं आहे की तुम्ही भूतकाळात जास्त रमताय, तुम्ही भविष्याविषयी बोला, भविष्यातल्या समस्याविषयी बोला, देशाच्या प्रगतीविषयी बोला, विकासाविषयी बोला. हे होतं आजचं बातमीपत्राचं विश्लेषण. तुम्हाला आजचं विश्लेषण आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि आमच्या सकलम चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.